कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी चळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमझुमती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे
सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जन्मीर्मल वाहे जुजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा गौरा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुभगांच्या माळा, विभूतीचे उदगळ शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्माळे गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. अविवेकी सागर मंथन पण केले, त्या माझी अवचित दिले, ते सुवर्ण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनोहर मधुसुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, लघु टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गड भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भोवती पाहता तुझैसी नाही, चारी समले परंतु न बोले काही, साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
उभे विठ्ठल उभा
वामांगी रखमाई दिव्य शोभा.
पुंडलिकाचे परब्रह्म लेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे उणी कंठी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नितेती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्र बाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे शिवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंट्या येती चंद्रभागे मागे सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा वर्णावा किती.
द्वारकेचा महिमा
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू
स्नान जे करती.
दर्शन हेळा मात्र दया होय मुक्ती. केशवती नामदेव भागवती नामदेव भावे ओवाळी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे
जीवलगा. जय देव जय देव.
ये ओ विठ्ठले न माझे माऊली ये ओ विठ्ठले न माझे माऊली ये. निद्रावरी कर निद्रावरी कर ठेवूनी वाट मी पाहे हरीची वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले न माझे माऊली ये. आलिया गेलिया हाती धाडी निरोप हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप. ये यो विठ्ठले न माझे माऊली ये माझे माऊली ये. निद्रावरी कर निद्रावरी कर ठेवूनी वाट मी पाहे हरीची वाट मी पाहे. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसुनी गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले न माझे माऊली ये माझे माऊली ये. निद्रावरी कर निद्रावरी कर ठेवणी वाट मी पाहे
हरीची वाट मी पाहे.
विठोबाचे राज अम्मा नित्य दीपवाळी अम्मा नित्य दीपवाळी.
विष्णुदास नामा विष्णुदास नामा दिवे भावे ओवाळी. ये यो विठ्ठलेन माझे माऊली ये, माझे माऊली ये. निद्रावरी कर निद्रावरी कर ठेवणी वाट मी पाहे, हरीची वाट मी पाहे. असो नसो भाव आम्हा तुझी या छाया, आम्हा तुझी या छाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया. चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन तमेव तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनिमित्तेन बुधात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आशिवं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती सदा
मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उभे नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा वाजू बालकोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
आईला
कापूर टाकला.
गरम होते ना खूप.